आणि 12:15, 12:20, 12:25च्या आसपास मला म्हणजे असा एक भास झाला की मला दिसायला तो व्यक्ती Dashrath दिसतोय, म्हणजे असंच काळा सावळा, इथं त्याच्या गालावर टिक्के, असं सेम असं, तर सेम असा अवतार होता, फक्त कपडे असे नव्हते, कपडे पांढरे पांढरे काय मला व्यवस्थित दिसले नाही. तर मी स्वप्नात होतो का माझ्यासमोर घडत होते माझ्या लक्षात आलं नाही. रामकृष्ण हरी.
काम केलं नाही. हा.
तर मित्रांनो, Dashrath मधला जो हा बदल तुम्हाला दिसतोय, तर हा जो बदल आहे तो चांगल्या प्रकारे बदल आहे. ज्यावेळेस Dashrath चा बीपी लो आला होता तेव्हापासनं डॉक्टर Dashrath ला हॉस्पिटलपर्यंत नेण्यापर्यंत, हॉस्पिटलमधनं आल्यानंतर हा सगळा प्रवास तुम्हाला माहीत आहे, तरीसुद्धा एक रिमाइंडर म्हणून मी तुम्हाला फ्लॅशबॅक देतोय. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्या दिवशी, ज्या दिवशी Dashrath ला रात्री शुद्ध आली, म्हणजे 12च्या नंतर, ज्या दिवशी एकादश होती आणि 12च्या नंतर Dashrath ला शुद्ध आली. आणि शुद्ध आल्यानंतर मित्रांनो मी त्या ठिकाणी नव्हतो, Dashrath पाशी डॉक्टर होते आणि बरेच आपल्या आश्रमामध्ये डॉक्टर होते आणि मी खाली तिथं हॉस्पिटलच्या खालचे जे देवळ आहे, मंदिर आहे, त्या ठिकाणी मी बसलो होतो. तर मला फोन आलेला माहीत नाही, कारण झोप नसल्यानं दिवसभर धावपळ, संध्याकाळी झोप नाही, बसल्या बसल्या मला डुलका आला होता. पण त्या दिवशी एकादशी दिवशी विठ्ठलाचा चमत्कार म्हणा, विठ्ठलाचा साक्षात्कार म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण मित्रांनो मी स्वतः म्हणजे परिपूर्ण झालो, मला विठ्ठल भगवंताचं दर्शन झालं. त्या दिवशी मी आणि माझा आत्मा परिपूर्ण झालेला आहे. आणि ह्या जगात मला आता दुसरी कुठली अपेक्षा नसून मला फक्त एवढीच अपेक्षा राहिलेली आहे की आपलं महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचं Ashram झालं पाहिजे. खरंच ज्याला आधाराची गरज आहे त्याला आधार देऊया आणि ज्याला कोणीच आश्रममध्ये घेत नाही त्याला आपण आधार देऊया. आधार कार्ड नाही म्हणून कोण लोक आधार आश्रममध्ये देत नाही. आपली कॅटेगरी वेगळी आहे, जी रोडच्या कडेला आहे त्याला आपण आधार 100% देणार. त्याच प्रकारे Dashrath चा विषय होता, समाजानं नाकारलेला भाग आणि जी गोष्ट समाजाला त्रास देते ती गोष्ट समाज कधी स्वीकार करत नाही. त्याचप्रमाणे Dashrath ला जे मिळाले गेलेले त्याच्या घरात किंवा त्याच्या गल्लीत किंवा त्याच्या परिसरात Dashrath ला न स्वीकारल्यामुळे त्याच्या आईनं खूप मोठा डिसिजन घेतला, पण त्याच्या आईनं तो डिसिजन घेतला म्हणून आज Dashrath बऱ्यापैकी नॉर्मल आहे. तर मित्रांनो, एकादशीच्या रात्री, त्या दिवशी एकादशीच्या रात्री आपल्याला पांडुरंगानं काय साक्षात्कार दिला, पांडुरंगानं समोर येऊन काय बोललं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पण ह्या गोष्टी सांगण्यापूर्वी हार आणलेला आहे, गुलाबजामुन सुद्धा आणलेले आहेत. सर्वप्रथम Dashrath चं आपण म्हणजे Dashrath ला एक हार घालून त्याला दुसरं आयुष्य भेटले आणि चांगलं आयुष्य भेटले, त्यामुळं त्याला हार घालू, त्याला गोड तोंड करू, सर्व आश्रममधल्या सदस्यांचं तोंड गोड करू, कारण एक पुनर्जन्म मिळण्यासारखा हा विषय झालेला आहे आणि Dashrath ला पुनर्जन्म मिळालेला आहे. ज्यावेळेस तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पाहिले आहेत तो एवढा नॉर्मल बसत नव्हता, आता किती नॉर्मल बसलाय तुम्ही अंदाज घेऊ शकता. तर ह्याच प्रकारे मित्रांनो आज दशरथला पुनर्जन्म मिळाला आहे. त्यामुळे तुमचा सर्वांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचं प्रेम, ह्यामुळं आज दशरथला एक हार घालूया आणि त्याला नवीन जीवनाच्या शुभेच्छा देऊया. आश्रममधील सर्व सदस्यांचं तोंड गोड करूया. आणि हे सगळं झाल्यानंतर माझ्या स्वप्नात येऊन विठ्ठलानं काय साक्षात्कार दिला, स्वप्नात म्हणा किंवा जागेपणी म्हणा, मी या सगळ्या गोष्टी मला आठवत नाहीयेत, पण विठ्ठल भगवंत मला काय बोलले हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, वेळ न घालवता. अगोदर दशरथचं तोंड गोड करू, सर्व सदस्यांचं तोंड गोड करू आणि छानपैकी सत्कार करू. आणि विठ्ठल भगवंत एकादशीच्या त्या रात्री मला काय म्हणाले या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे मृत्यूला हरवून हा भाऊ माघारी आलेला आहे. आता नक्की याचा सत्कार झाला पाहिजे, कारण दुसरं आयुष्य आहे. सर्व आश्रममधले सदस्य एकत्र आलेले आहेत. तर सर्वप्रथम इकडं बघ, या भाऊचा सत्कार करूया आणि त्याच्यानंतर बाकीचा विषय आपण नक्कीच बोलूया.
नक्कीच करू.
टाळ्या वाजवा.
यो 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 यो
टाळ्या वाजवा. तर मित्रांनो, छानपैकी दशरथला हार वगैरे घातलेला आहे,
आपल्या घरी नवीन जन्म झाला असं म्हणायचं.
नवीन जन्म झालेला आहे. तर सर्वप्रथम भावाचं तोंड गोड करूया. हा हा. तर मित्रांनो, तर चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कारण हा व्हिडिओ येणं खूप गरजेचं होतं, कारण ह्या व्हिडिओची वाट तुम्ही आतुरतेनं पाहत होता. आश्रममध्ये गेल्यानंतर दशरथचं काय असं आहे, तर आश्रममध्ये आल्यानंतर दशरथचा अवस्था तुम्ही पाहू शकता, एकदम चकाचक आणि काटाकट आहे. तर विषय काय होता ते तुम्हाला मी आता सांगतो. पण सर्वात अगोदर सगळ्याचं तोंड गोड करूया, सगळ्याला जागेवर घालूया आणि त्याच्यानंतर आपण तो आपला जो विषय आहे एकादशीच्या रात्री आपल्यासोबत काय झालं त्या विषयावर मी तुम्हाला बोलणार आहे. तर अगोदर सगळ्यांचे तोंड गोड करूया आणि मग तिथनं पुढं आपण घेऊया. Dashrath चार सगळ्याला, चल एक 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 घे, एक घे, एक घे, एक एक घे, सोड.
काय
रामपालला चार.
आपल
हा जा आता रामपाल, तुम जाओ. नानाला चार, एक घे, एक एक, अरे एक घे नानाला दे, चल ये, एक घे यातलं, विठ्ठलला दे, एक एक घे, एकच घे, एकच.
जा उधर जाके बैठ.
हा एक, हा हा ह्याला चाल, कोड नानाला चाल, ह्याला हा चाल, हा करा,
बिंदास. अका अका
ह्याला चाल, ह्याला चाल, ह्याला चाल,
अयो.
हा चाल. तर मित्रांनो सर्वांना वाटूया, कारण वाटणं खूप गरजेचं आहे. तर आपल्या मंडळीकडे दिवसा वेळेला आपण वाटूया. कोंडे अजून एक खावा, चला या.
कोंडे अधुरे खावा, कोंडे अधुरे खावा.
हा खा आकर आकर संतोष भाई, चलो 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 दत्ता, ओके जाऊ दे.
एक कोटी आधी खावा.
कोण आहे मागं, कोण बसले? कृष्ण खाल्लं का? दंडवते. चला चला पांडुरंगा,
आम्हाला देते ती की.
बिहारी बाय ले लो डॉक्टर. कोणी खाल्लं का?
खाल्ले.
अजून एक खावा. कोण राहिले? तर Dashrath, आता मी तुला चारतो. हा हा. तर मित्रांनो आनंद खूप आहे, कारण एखाद्याला जेव्हा एक जीवन अजून एक वेळ मिळते आपलं आयुष्य जगायची. मागचं आयुष्य याचं मनोरुग्णाचं होतं, 50% सुधारणा झालेली आहे, अजून 4 इंजेक्शन देणं बाकी आहेत, तर आणखीन सुधारणा नक्की त्याच्यामध्ये होईल. तर नक्कीच आता खूप महत्त्वाच्या विषयावरती मी तुम्हाला बोलणार आहे, तर नक्कीच आता महत्त्वाच्या विषयावर आपण बोलूया. आज आत्ता ज्या विषयावर मी तुम्हाला बोलतोय तो विषय खूप महत्त्वाचा आहे. तर हा विषय आहे 14 तारखेचा, म्हणजे कालची 14 तारीख, आणि 14 तारखेला वार होता माझ्या हिशोबानं शुक्रवार. तर शुक्रवारी रात्री 12ला, म्हणजे शुक्रवारी रात्री 12 नंतर तारीख लागती 15 तारीख. तर आणि 15 तारखेला होती उत्पत्ती एकादशी. तर ह्या एकादशी निमित्त जो विषय झालेला आहे तर तो विषय तुम्हाला सांगतो. तर रात्री माझ्या हिशोबानं 14 तारखेला रात्री ह्याला शुद्धीवर आला. ह्यो 14 तारखेला रात्री 12:15 12:30च्या आसपास शुद्धीला आला. आणि ह्याच्या रूममध्ये डॉक्टर होते, कारण ह्याच्यापाशी एक जण कंटिन्यू जागा राहायला सांगितलेलं, कारण तो उठल्यानंतर ॲग्रेसिव्ह होणार, हातपाय हलवणार, काय तर हातात येईल ते फेकणार, असं ते डॉक्टर म्हणलेले. त्यामुळे एक जण इथे ह्याच्यासोबत बसा, पण तो माणूस झोपला नाही पाहिजे. तर मला काय कंटिन्यू धावपळीमुळे झोप झाली नव्हती. आणि डॉक्टर साहेब म्हणले मला जागा राहायची सवय, मी जागा राहतो, मी याच्यापाशी बसतो, तुम्ही जाऊन खाली जरा त्या बेंचवर जरा रेस्ट केला. तर मी खाली गेलो, मंदिरासमोर ते रेस्ट रूम आहे त्यांची, गणपतीचं मूर्ती आहे, गणपतीच्या मागं विठुरायाची भरपूर अशी मोठी प्रतिमा आहे. तर तिथं मित्रांनो मी जाऊन बसल्यानंतर 11:30च्या दरम्यान मी तिथं गेलो आणि 12:15 वाजता मी झोपेत होतो का शुद्धीत होतो मला हे काय कळलंच नाही, का मला हे लक्षात आलं गोष्टी, मी झोपेत आहे का माझ्या खरं काय समोर काय घडतंय हे माझ्या लक्षात आलं नाही. पण विषय काय झाला मित्रांनो, ज्यावेळेस माझा एक डुलकं मी खुर्चीवर बसलो, विठ्ठलाचं असं भरपूर असं फोटो, म्हणजे एक 20 फुटाचं विठ्ठलाच्या तिथं फोटो, म्हणजे ते नक्षीकाम आहे, त्याच्यामध्ये विठ्ठलाचा फोटो उतरलेला आहे. तर तिथं मी पुढंच बसलेलो, तर माझ्या बहुतेक डुलका लागला, काय कळलं नाही. आणि 12:15, 12:20, 12:25च्या आसपास मला म्हणजे असं एक भास झाला की मला दिसायला तो व्यक्ती Dashrath दिसतोय, म्हणजे असंच काळा सावळा, इथं त्याच्या गालावर टिक्के असं सेम असं.
तर सेम असा अवतार होता, फक्त कपडे असे नव्हते, कपडे पांढरे पांढरे काय मला व्यवस्थित दिसले नाही. तर मी स्वप्नात होतो का माझ्यासमोर घडत होते माझ्या लक्षात आलं नाही. तर त्याच्यामध्ये जी व्यक्ती Dashrath सारखी समोर माझ्या आली होती ती व्यक्ती आता भगवंत आपला विठ्ठल होता का कोण होतं मला माहीत नाही, पण मला भास विठ्ठलाचाच झाला. कारण सेम Dashrath सारखं काळा सावळा नाम बिम लावलेलं, फक्त अंगात पांढरे कपडे परिधान होते. तर मला म्हणले, बाळा तू एवढं का प्रयत्न करतोय, तो तुझा जीवाचा आहे का? बरं जीवाचा जरी नसला तर तू एवढं प्रयत्न करतोय, तुझ्या प्रयत्नाला यश येईल काही माहीत नसताना तू एवढं प्रयत्न करतोय, तर तू एवढं करत असताना तुझ्या प्रयत्नाला नक्कीच यश येईल, कारण तुझं प्रामाणिक प्रयत्न आणि बऱ्याच जणांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे आणि त्या बाळाच्या पाठीशी आहे. असं म्हणल्यानंतर एवढं बोलणं चालू होतं, तेवढ्यात रामकृष्ण हरीचा उच्चार मला ऐकू यायला लागला. रामकृष्ण हरी रामकृष्ण, म्हणजे ती व्यक्ती म्हणते स्वतः रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तर मला लक्ष देणं म्हणतो रामकृष्ण हरी आवाज कुठे यायला लागला. अर्धवटच बोलणं झालं आणि त्या बोलण्यातनं लगेच रामकृष्ण हरी असा उच्चार यायला लागला. पण जेव्हा मी एकदम दचकून उठलो तर माझ्या मोबाईलची रिंगटोन आहे रामकृष्ण हरी, माझ्या मोबाईलची रिंगटोन आहे रामकृष्ण हरी. एकदम उठलो तर मोबाईल बघतो, डॉक्टर साहेबाचा मला फोन की तुम्ही लवकर वर या, Dashrath शुद्धीवर आलाय. आणि मी कसा बसा तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दाखवला, कसा बसा पळत रूमपर्यंत गेलो आणि दशरथकडे गेलो तर Dashrath रडत होता, रडत होता, पाणी द्या म्हणायचा, पाणी दिलं तर तोंडातनं बाहेर फेकायचा. आणि जेव्हा मी बघितलं Dashrath शुद्धीवर आलाय, म्हणजे ते स्वप्न जे होतं तेव्हा माझ्या लक्षात आलं नाही, म्हणलं गडबडीत काय तर आलं असेल. परत मी ह्या गोष्टीवर रिअलाइज केलं आणि दशरथच्या रूपामध्ये नेमकं कोण आलं होतं. ज्या भगवंताची आपण मनापासून भक्ती करतो तो भगवंत कुठं तर नक्कीच आपल्या पाठीशी उभा राहतो. आणि Ashram सोडल्यापासनं इथं विठ्ठलाचं दर्शन घेऊन निघालो. गाडीत आपल्या विठ्ठल भगवंताचा फोटो होता. दवाखान्यात गेल्या गेल्या समोर विठ्ठल भगवंताची 20 फुटाचा असं ड्रॉइंग तिथं फोटो होता. तर मित्रांनो, मनापासून जर भक्ती केली तर आयुष्यात कुठली गोष्ट कमी पडत नाही. हा श्रेय विठ्ठल भगवंताचा आहे. तुम्ही सर्वांनी ज्या ज्या देवापुढं प्रार्थना केल्या, ज्या देवाला नतमस्तक झाला, बऱ्याच जणांनी उपास धरली, बऱ्याच जणांना नाही तशी नवस बोलली, तर त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि ह्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं की विठ्ठल भगवंत मला स्वप्नामध्ये दशरथच्या रूपी भेटले. तर हा माझा आयुष्यातला प्रवास मी कधीच विसरू शकत नाही. आणि जेव्हा एका अनाथाचा जीव वाचवण्यासाठी आपण पुढाकार घेतो तर ज्याचा कोण नसतो त्याचा देव असतो. मित्रांनो, हे फक्त लक्षात, ज्याचा रक्ताचं कोण नसतं त्याच्या पाठीशी देव असतो. तर एखाद्या अनाथाचा जीव जर जात जात वाचत असेल तर ही एक खूप मोठं उदाहरण आपल्यासाठी घेण्यासारखं आहे. भक्ती आणि पुण्य हे जर तुमच्या जवळ असेल तर ह्या जगात तुमच्या केसाला धक्का लावणारी कुठली वाईट शक्ती तुमच्या पाठीमागे येऊ शकत नाही. मृत्यू आल्याली माघारी जाऊ शकते, पण त्याच्यासाठी काय लागतं? प्रामाणिक भक्ती आणि प्रामाणिक पुण्य. ते तुम्ही पुण्य कशाही पद्धतीनं करा. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की पुण्य करण्यासाठी तुम्हाला आश्रमात टाकण्याची गरज नाही किंवा माझ्यासारख्या माणसाला पैसे देण्याची गरज नाही. पुण्य करण्यात एक साधं सोपं तुम्हाला आता एक मूळ मंत्र देतो, जे तुम्ही जर रोज केलं तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या दररोजच्या अडचणी नाहीशा होत्या. ही गोष्ट मित्रांनो अशी आहे, तुम्ही रोज सकाळी घरातनं कामानिमित्त बाहेर पडत असाल, नक्कीच पडत असाल, आणि तुमच्या सगळ्यांच्या घरात साखर असेल. असं या जगात कुठला माणूस नाही की ज्याच्या घरात साखर नसेल. तर त्याला काय करायचं आहे मित्रांनो, रोज सकाळी तुम्ही घरातनं बाहेर पडताना एवढीशी साखर घ्यायची आणि ज्या ठिकाणी मानवी पाऊल पडणार नाहीत अशा ठिकाणी सावलीच्या बाजूला एक कडला जाऊन ती साखर टाकायची. तर ह्या जगात सर्वात जास्त कष्ट करणारे म्हणजे जात, म्हणजे सर्वात जास्त कष्ट करणारा प्राणी म्हणजे मुंगी, आणि त्याला चिटी म्हणतात काय तर. तर ती जेव्हा ती साखर येऊन घेऊन जाईल, सगळ्यात जास्त तिचा त्रास कमी झाला. तर तुम्ही जर एखाद्या ज्याचा त्रास कमी करताल तर तुमचा त्रास कमी होणार. सगळ्यात जास्त कष्ट करणाऱ्या प्राण्याचा जर तुम्ही त्रास कमी केला तर तुमचाही त्रास आयुष्यात तुमच्या अडचणी नक्की दूर होणार आहे. कारण त्या मुंगीलाच माहिती, जेवण शोधताना, साखर हुडकताना कोणाच्या तर पायाखाली येऊन मरणं का बऱ्याच अशा गोष्टी घडत असतात. तर सगळ्यात स्ट्रगलिंग आयुष्य म्हणजे मी मुंगीचं मानतो, कारण जेवण गोळा करण्यासाठी तिला स्वतःचा जीव सुद्धा गमवावा लागतो. तर एवढीशी साखर तुम्ही टाका, ही सुद्धा खूप मोठं पुण्य आहे. ते जमत नसेल तर बेवारस कुत्र्यांना तुम्ही किंवा श्वानाला तुम्ही चपाती द्या, गाय असतील. तुम्हाला सगळ्यात सोपं म्हणजे हेच पडतंय की मुंगीला तुम्ही साखर टाकणे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून बोलता बोलता एवढंच होते की तुमच्या समोर ज्या अडचणी येतात, तुम्ही म्हणता देवाला नाव ठेवता की आम्ही एवढं देवदेव करतोय तरी आमचं काय चांगलं व्हाय नाही, अडचणी येतात. पण जेव्हा पुण्यच घडत नाही तर देव तर काय करणार आहे. त्यामुळं पुण्य करा, कुठल्याही स्वरूपात करा. ज्याला गरजूला अन्नदान द्या, तुमच्या भागात कुठले गरीब कुटुंब असेल त्यांना महिन्याला 1 किलो, 2 किलो, 5 किलो तांदूळ द्या. पुण्य खूप महत्वाचं आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही पुण्य करता आणि त्याच्यासोबत देवाची भक्ती करता तर देव नक्कीच प्रसन्न होतो. या व्हिडिओमधून एवढं सांगत आहे की मनापासून देवाची भक्ती केली, मनापासून पुण्य केलं, त्यामुळं मला भगवंत विठ्ठलाचं साक्षात्कार घडलं, ते पण आपल्या दशरथच्या रूपी. तर देवानं दशरथच्या रूपी मला दर्शन दिलं. मी स्वतःला लय भाग्यवान समजतो की साक्षात मला विठू माऊलीचं दर्शन घडून आलं, ते पण दशरथच्या रूपात. आणि आपल्या आश्रममधलं हा सावळा आपला विठ्ठलच आहे. आणि नक्कीच Dashrath सोबत त्याचा आयुष्याचा प्रवास खूप सुंदर होईल. अजून 4 इंजेक्शन त्याला देणे आहेत. बरेच जण कॉमेंट करतायत की आत्ताच्याच इंजेक्शनला एवढा त्रास झाला तर पुढच्या इंजेक्शनला कसा त्रास होईल. तर मित्रांनो, त्रास होणारा इंजेक्शन एवढा एकच होता, इथनं पुढच्या इंजेक्शनला त्याला त्रास होणार नाही, कारण त्रास आता त्याला होणार नाही, कारण तो इंजेक्शन त्याला सुटेबल झालेला आहे. आणि दुसरे 4 इंजेक्शन देण्यासाठी आपल्याला पुण्याला जायची गरज नाही. Pandharpur मध्ये न्यूरोसर्जनच्या वतीने किंवा सोलापूरमध्ये न्यूरोसर्जनच्या वतीने ते इंजेक्शन आपण देऊ इच्छितो. तर त्यामुळे मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढं सांगणं होतं की जे काही आज आपण प्रामाणिक प्रयत्न केलं त्यात तुमच्या सर्वांचं मला पाठबळ होतं, म्हणून या सर्व गोष्टी शक्य झाल्या. आणि आज Dashrath सुखरूप आपल्या पायावर उभा आहे ते म्हणजे एकच कारण आहे, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं, तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या देवाच्या प्रार्थनेमुळं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं मित्रांनो. तर नक्कीच विठ्ठल भगवंताचा साक्षात्कार झाल्यामुळं मी स्वतःला खूप नशीबवान समजतो आणि माझं नशीबवान फक्त माझं पुण्य आणि माझं कर्म देवाला आवडलं, त्या देवानं मला दर्शन दशरथच्या रूपी दिलं. तर देव पांडुरंगाचा विठ्ठलाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही सेवा अशीच अविरत सुरू राहील हा शब्द मी माझ्या विठ्ठलाला देतो. आणि महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचा Ashram आपण Pandharpur आत नक्कीच उभा करूया. वेळ आणि काळ आपले आलेले नाही, ज्यावेळेस आपली वेळ येईल हक्काच्या जागेत जवळपास 300 माणसाचं संगोपन आपल्याला करायचं आहे. तुमच्या पाठबळाची गरज आहे एवढं सांगतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ब्रह्मानंद रामकृष्ण हरी.